नमस्कार मित्रांनो, माझ्या लग्नाला आता फक्त पंधरा दिवस बाकी होते. मी ऑफिसवरून घरी निघाले आणि अचानक जोरात पाऊस सुरू झाला. मी ऑटोची वाट बघत उभी होते. तेवढ्यात तिथे एक कार आली आणि त्यातून एक रुबाबदार तरुण उतरला. त्याने मला त्याच्या कारमधून त्याच्या फार्म हाऊसवर घेऊन आला. तिथे आल्यावर त्याने मला शर्ट घालायला सांगितलं. मी माझे भिजलेले कपडे काढले आणि भावनेच्या भरात मी त्या अनोळखी तरुण मुलासोबत ते सगळं केलं जे लग्नाआधी मला करायला नको होतं. माझं नाव शिवानी. मी चोवीस वर्षाची होते आणि एका I T कंपनीत काम करत होते. आमच्याच कंपनीत रमेश पण कामाला होता. तो मला पसंत करायचा. आम्ही दोघे एकत्र काम करायचो आणि आम्ही दोघांनी बराच काळ एकमेकांसोबत घालवला होता. तो कायम आनंदात असायचा आणि सारखा चेष्टा मस्करी करायचा. मला पण ते आवडू लागलं होतं. कधी कधी आम्ही दोघे बाहेर हॉटेलमध्ये पण जेवायला जायचो. एक वर्षभर एकत्र काम केल्यावर मग त्याने मला प्रपोज केला आणि म्हणाला, शिवानी, मला तू खूप आवडतेस. तू फार छान दिसतेस. तुझा स्वभाव पण चांगला आहे. माझ्या आयुष्यात येऊन माझं सुंदर जीवन बनवशील का? मी तर आनंदाने त्याला होकार दिला होता. मग त्यानंतर तो त्याचं स्थळ घेऊन माझ्या घरी आला. आमच्या घरातल्यांना तो आवडला आणि आमचं लग्न ठरलं. माझ्या लग्नाला आता पंधरा दिवस बाकी राहिले होते. घरी माझ्या लग्नाची जोरदार तयारी चालू होती. मी अजून पण ऑफिसला जात नव्हते, कारण मला लग्नाच्या आधी दोन दिवस सुट्टी घ्यायची होती. प्रायव्हेट कंपनीत सुट्टी मिळणं खूप अवघड असतं. त्यामुळे मग माझ्या घरातले लग्नाची सगळी तयारी करत होते. माझा भाऊ सारखा सारखा माझी चेष्टा करायचा आणि मी पण आतल्या आत खुश होते, कारण काही दिवसातच माझ्या आयुष्यात आता एक नवीन वळण येणार होतं. माझ्या जुन्या सुन्या आयुष्यात आता कुणीतरी येणार होतं जो मला भरभरून प्रेम देणार होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ते मिळणार होतं ज्याची गरज प्रत्येक माणसाला असते. आता कायम माझ्या डोक्यात रमेशचेच विचार येत होते. रोज रात्री तो मला फोन करायचा आणि मग आम्ही दोघे रात्री उशिरापर्यंत रोमॅन्टिकपणे बोलायचो. तो लग्नाच्या पहिल्या रात्रीबद्दल बोलायचा आणि मी लाजून जायचे. मी तर त्याच्या भावविश्वात रममाण झाले होते. आमच्या कंपनीत तर सगळेजण मला चिडवायचे. सगळं काही अगदी छान चालू होतं, पण माझ्या आयुष्यात एक जोरदार वादळ यायची वाट बघत होतं, ज्यापासून मी पूर्णपणे अनभिज्ञ होते. एकीकडे मी रमेश आणि माझ्या आयुष्याची मोहक स्वप्न बघत होते, तर दुसरीकडे माझ्या आयुष्यात भूकंप यायची हळूहळू तयारी करत होता आणि मला तर याची जरा देखील जाणीव नव्हती की तो मला असं काही चिरडून टाकेल, माझ्या आयुष्यात उलथापालथ पालथ करून टाकेल.
त्या दिवशी रमेश ऑफिसला आला आणि नाही, त्याची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे ऑफिसमध्ये मला जास्त काम करावं लागलं होतं. काम संपवायला रात्रीचे अकरा वाजले. मी मुलगी होते, त्यामुळे ऑफिसमध्ये रात्री थांबू शकत नव्हते. मी लगेच माझी पर्स घेतली आणि ऑफिसच्या बाहेर आले. मी बाहेर येऊन ऑटोची वाट बघू लागले. तेवढ्यात अचानक वातावरण बदललं आणि पाऊस सुरू झाला. मी इकडे तिकडे बघितलं पण कुठेच आडोसा नव्हता, त्यामुळे मग भी मी भिजतच तिथे उभी राहिली. रात्री उशीर झाल्यामुळे मला ऑटो पण मिळत नव्हती, त्यामुळे मी अधिकच वैतागले होते. मी पावसात भी बरीच भिजले होते. तेवढ्यात माझ्यासमोर एक कार येऊन थांबली. त्या गाडीच्या काचा खाली करत आतून एका तरुणाने मला गाडीत बसायला सांगितलं. मी त्याला बघितलं आणि ओळखलं, तो तरुण तर आमच्या समोरच्या ऑफिसमध्ये असतो. कितीतरी वेळा मी त्याला लिफ्टमध्ये येता जाताना बघितलं होतं. जेव्हा मी लिफ्टमध्ये एकटी असायचे तेव्हा तो हळूच माझ्याकडे बघायचा. एकदा मी ऑफिस सुटल्यावर घरी जात होते तेव्हा त्याने मला लिफ्ट देतो म्हणून सांगितलं होतं. पण तेव्हा नेमका रमेश तिकडून आला आणि मी त्याच्या गाडीवर बसून निघून गेले. त्यावेळी हा मुलगा त्याच्या कारने आमच्या मागे मागे बरेच अंतर आला होता. आता आज तर रमेश पण नाही आणि हा मुलगा मला लिफ्ट देतोय. मी तर फक्त त्याला बघितलं आहे, त्याच्याशी कधी बोलली नाही. कुणी कुणा अनोळखीकडून लिफ्ट घेणं मला थोडं खटकलं, म्हणून मी त्याला नकार दिला आणि म्हणाले, नको, मी ऑटोने जाईन, मी ऑटोचीच वाट बघते आहे. तेवढ्यात तो मुलगा गाडीतून बाहेर भिजत आला आणि म्हणाला, खूप रात्र झाली आहे आता, या असल्या पावसात तुला ऑटो पण नाही मिळणार, तू माझ्यासोबत चल. असे म्हणून तो माझ्या उत्तराची वाट बघू लागला. थोडा वेळ विचार केल्यावर मला असं वाटलं की त्याची मदत घेतली पाहिजे. असा विचार करून मी त्याच्या गाडीत बसले. तो म्हणाला, तू तर खूप भिजली आहेस, चल माझं घर इथेच जवळ आहे, तू कपडे बदल, मग मी तुला तुझ्या घरी सोडतो. मी पावसात भिजल्यामुळे चांगलीच गारठले होते. मला थंडी वाजत होती. त्याच्या घरी पोहोचताच त्याने मला टॉवेल दिला. तो मला त्याच्या खोलीत घेऊन आला आणि पटकन त्याचा एक शर्ट आणि पॅन्ट मला दिली आणि म्हणाला की हे कपडे घाल. असे म्हणून तो त्या खोलीच्या बाहेर निघून गेला. मी माझं अंग टॉवेलने पुसत होते, तेवढ्यात समोर मला हेअर ड्रॉयर दिसला. मी विचार केला की पहिले केस सुकवून घेते, कारण माझे केस ओले झाले होते, त्यामुळे मला कसं तरी होत होतं. केस वाळवता वाळ वाळवता थोडा वेळ गेला. मग मी माझे ओले कपडे बदलण्यासाठी काढले आणि माझं अंग पुसत होते. तेवढ्यात तो मुलगा अचानक त्या खोलीत आला. त्यावेळी माझ्या अंगावर काहीच नव्हतं. त्याने मला त्या अवस्थेत बघितलं.
काही क्षण तर तो मला बघतच राहिला. मग पटकन सॉरी म्हणाला आणि दरवाजा बंद करून घेतला. माझी हालत तर खूप वाईट झाली होती. एका तरुण मुलाने मला तस त्या तसल्या अवस्थेत बघितलं. मी लगेचच त्याचा शर्ट घातला, पण त्याची पॅन्ट काही मला बसत नव्हती म्हणून मी फक्त टॉवेल गुंडाळला. मी बाहेर आले आणि तो म्हणाला, मी तर दरवाजा वाजवला पण तू काही उत्तर दिलं नाहीस. मला आठवलं की त्याने दरवाजा वाजवला होता, पण मीच कशाच्या नादात होते काय माहिती. त्याची काही चूक नव्हती, माझंच लक्ष नव्हतं. मी त्याला सांगितलं की तुझी पॅन्ट मला बसत नाही, त्यामुळे टॉवेल गुंडाळला आहे. तो म्हणाला, दे इकडे तुझे कपडे वॉशिंग मशीनमध्ये घालतो. याच्यात पूर्णपणे कपडे वाळतात, अर्धा तास लागेल. त्यानंतर मग तुझे कपडे घालून तू आरामात तुझ्या घरी जाऊ शकशील. मग त्याने माझे कपडे वॉशिंग मशीनमध्ये घातले. तो म्हणाला, चल काहीतरी खायला बनवतो, तू खा. आम्ही दोघे किचनमध्ये गेलो. तो चहा बनवत होता आणि ऑमलेट पण बनवला. बनवून झाल्यावर आम्ही दोघे जेवत होतो. तो मुलगा माझ्याकडेच बघत होता. तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की मी त्याचा शर्ट घातला होता आणि गडबडीत वरचं बटन लावलं नव्हतं. त्यामुळे तो माझ्या शरीराकडे बघत होता. या गोष्टीची मला जाणीव झाली, पण तो अचानक माझ्या अगदी जवळ आला. त्याने माझ्याजवळ येऊन माझ्या शर्टचं बटन लावायला सुरुवात केली. त्याचा मला स्पर्श होताच माझ्या छातीत धडधड वाढली. त्याचा पण श्वास वाढला होता. हा तरुण मुलगा किती हँडसम आहे. मी त्याच्याकडे बघतच राहिले. मी त्याच्याकडे आकर्षित होऊ लागले होते. तो म्हणाला, मी तुझ्यासाठी एका नाईन्टीची पॅन्ट देतो, ती तू घाल. असे म्हणून त्याने माझ्यासाठी ती आणली. मी ती घेतली आणि बदलण्यासाठी खोलीत आले. पण माझ्या डोक्यात काय विचार चालू होता काय माहिती. मी दरवाजा लावलाच नाही आणि तिथेच कपडे बदलू लागले. तो मुलगा माझ्याकडेच बघत होता आणि मी नाईन्टीची पॅन्ट घालण्याआधीच तो तिथे आला. त्याने मला मिठी मारली आणि किस करू लागला. मी पण जोशात आले. त्याने मला बेडवर टाकली. आमच्या दोघांचा श्वास जोरजोरात होऊ लागला. तो मला किस करू लागला आणि मी त्याच्या नशेत बुडू लागले होते. मला न जाणे काय झालं होतं की मला कशाची सूद राहिली नाही. त्याने हळूच माझ्या शर्टची बटणं काढली. हे माझं पहिलंच किस होतं. याआधी रमेशने मला कधीच किस केलं नव्हतं. त्याने फक्त माझा हात पकडला होता. अचानक मला आठवलं की माझं तर लग्न ठरलं आहे. पण तोपर्यंत मी अशा पॉइंटला पोहोचले होते की मी इच्छा असताना देखील माघार घेऊ शकत नव्हते. मी त्याच्या प्रेमात पूर्णपणे बुडाले होते. अर्धा तास आम्ही दोघे सगळं काही विसरून एकमेकांचा आस्वाद घेत प्रेम करत राहिलो. पण तेवढ्यात अचानक मला वाटलं की हे मी काय करत आहे. विचार करताच माझ्या डोळ्यातून अश्रू आले. मी म्हणाले, हे तू काय करतोयस?
मी तर तुला ओळखत देखील नाही. तो म्हणाला, मी समीर, समीर इनामदार. मी ते नाव ऐकताच दचकले, कारण माझ्या शेजारच्या ऑफिसचा मालक समीर इमान इनामदार होता. याचा अर्थ तो तरुण मुलगा खूप श्रीमंत होता आणि तो माझ्यावर फिदा तर नसेल ना? कारण प्रत्येक वेळी तो मला माझ्या आसपास दिसायचा आणि रोज लिफ्टमध्ये पण माझ्यासोबत एकटाच असायचा. पण कधी मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. मी त्याला म्हणाले, बस आता यापुढे नाही असं म्हटलं खरं, पण माझा माझ्यावरचा ताबा माझ्यावरच ताबा नव्हता. मग तो तरी स्वतःला कसा थांबवेल? त्याने माझ्या डोळ्यातले अश्रू बघितले आणि कसाबसा स्वतःला थांबवत तो उठला आणि तिथून निघून गेला. त्याने त्याची हद्द ओलांडली नाही आणि माझी इज्जत जशीच्या तशी होती. मी लगेच उठले आणि बघितलं तर माझे कपडे सुकले होते. मी माझे कपडे घातले आणि बाहेर आले. तो माझ्यापासून नजर चोरत होता, पण जे काही झालं त्याबद्दल मला त्याच्याशी बोलायचं होतं. तो माझ्या नजरेला नजर न देता म्हणाला, चला चल तुला घ तुझ्या घरी सोडतो. मग आम्ही दोघे गाडीत बसलो. त्याने माझ्याशी बोलावं असं मला वाटत होतं. जे काही आमच्या दोघात झालं त्याबद्दल त्याने बोलावं, पण तो तर माझ्याकडे बघत देखील नव्हता. माझ्या घराजवळ त्याची गाडी येऊन थांबली आणि तो म्हणाला, पाहिजे असेल तर माझी छत्री तू घेऊन जा. मी त्याच्याकडे बघत होते तर त्याने त्याच्या पाकिटातून त्याचं कार्ड काढलं आणि मला दिलं. मी ते कार्ड घेतलं आणि त्यानंतर तो काही बोलला नाही. अचानक काय झालं काय माहिती, मी त्याच्याजवळ गेले आणि त्याला किस केलं. तो माझ्याकडे प्रेमाने बघतच राहिला. मी गाडीतून उतरले आणि माझ्या घरात आले. माझ्या बेडरूममध्ये गेले आणि तासभर मी विचार करत बसले की आज काय झालं. तेवढ्यात मला आठवलं की त्याने कार्ड दिलं होतं, त्यावर त्याचा नंबर होता. मी काही विचार न करता त्याचा नंबर डायल केला आणि त्याने फोन उचलला. मी म्हणाले, हॅलो, मी शिवानी बोलते. आज जे काही झालं. तो माझं बोलणं तोडत म्हणाला, मी पण माझ्या बेडवर पडल्या पडल्या तोच विचार करत होतो. तेच सगळं आठवत बसलो होतं. तो क्षण माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर क्षण होता. माझ्या मनाला काय झालं होतं काय माहिती, ते आपोआप समीरकडे खेचलं जात होतं. विचार करत करत मला कधी झोप लागली समजलंच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले आणि पहिले मोबाईल घेऊन समीरला गुड मॉर्निंगचा मेसेज टाकला. आज शनिवार होता, म्हणजे आज आम्हाला सुट्टी होती. याचा अर्थ आज मी त्याला पाहू शकत नव्हते. लगेच त्याचा मेसेज आला, आज काय करते आहेस? खरं तर आज मला माझ्या लग्नाच्या शॉपिंगसाठी जायचं होतं, पण मी त्याला खोटं बोलले की आज मी फ्री आहे. हे प्रेम होतं की आणखीन काही मला माहिती नाही. त्याचा मेसेज आला की आज माझ्या घरी दुपारा दुपारी जेवायला ये, मी एक वाजता जेवण तयार ठेवीन. मी उठले आणि घड्याळात बघितलं तर दहा वाजले होते. मी लवकरच आवरलं आणि मम्मी पप्पांना सांगितलं की मी शॉपिंगला एकटीच जाणार आहे.
आज मला रमेशला भेटायचं होतं, पण त्याआधी मला समीरला भेटायचं होतं. आमच्या दोघात जे काही काल रात्री घडलं त्यामुळे माझ्या आयुष्यात भूक भूकंप आला होता. मी त्याच्या घरी अगदी ओढल्यासारखी एक वाजेपर्यंत पोहोचली. त्याने मला बघितलं आणि हसत माझं स्वागत केलं आणि मला आत घेऊन गेला. तो म्हणाला, जेवण तयार आहे, पहिल्यांदा जेवण करूया आणि त्यानंतर मग आपण निवांत बोलूया. जेवण झाल्यावर मग मी त्याला म्हणाले, हे बघ समीर, काल रात्री जे काही झालं ते सगळं अचानक कसं काय झालं काय माहिती. माझं लग्न ठरलंय आणि आता पंधरा दिवसांनी माझं लग्न आहे. माझं बोलणं ऐकून त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. जणू त्याला मला गमवायचं नव्हतं. तो खरंच माझ्यावर प्रेम करत होता का? मी हे बोलून तिथून जाऊ लागले तर त्याने माझा हात पकडला आणि म्हणाला, जर तुझा निर्णय बदलला तर मी तुझी वाट बघतोय हे विसरू नकोस. मला त्याच्या डोळ्यात माझ्यासाठी प्रेम दिसत होतं. त्याच्या त्या एका स्पर्शाने माझ्या संपूर्ण शरीरात आग लागली होती. मी लगेच त्याच्याजवळ गेले आणि त्याला एक मिठी मारली. त्यावेळी मी अगदी वेडी झाले होते. मोठ्या मुश्किलीने मी त्याच्या मिठीतून बाहेर आले आणि मग मी तिथून येऊन रमेश सोबत शॉपिंग केली. शॉपिंग करून रात्री घरी आल्यावर रमेशचा फोन आला, पण का कुणास ठाऊक आता मला त्याच्याशी बोलू वाटत नव्हतं. त्याच्यात आणि माझ्यात फोनवरती जो रोमॅन्स होत होता तो आता मला नकोसा वाटत होता. मी त्याला म्हणाले, रमेश मी खूप थकले आहे, आपण उद्या बोलूया. असे म्हणून मी फोन कट केला आणि मग मनात नसताना देखील मी समीरला फोन लावला. त्याने फोन उचलताच विचारलं की आज दिवसभर काय काय केलं? मी म्हणाले, मी रमेश सोबत शॉपिंगमध्ये बिझी होते. तू काय केलंस? तो म्हणाला, काही नाही, बस तुझ्या आठवणीत रमलो होतो. ती आठवण विसरतच नाही. उद्या फ्री असशील तर जेवणाला ये माझ्याकडे. मी म्हणाले, मी नाही येऊ शकत, तुला तर माहिती आहे माझं लग्न ठरलंय. असं म्हणून मी फोन ठेवून टाकला. पण न जाणे कसली शक्ती होती की दुसऱ्या दिवशी बरोबर एक वाजता पुन्हा मी त्याच्या घरी पोहोचले. समीरने मला बघितलं आणि आनंदाने त्याने मला आत घेतलं. जेवण झाल्यावर आम्ही दोघे सोफ्यावर बसलो होतो. अचानक तो माझ्यावर तुटून पडल्यासारखा मला प्रेम करू लागला. तो माझं चुंबन घेत म्हणाला, तू तर म्हणाली होतीस की मी येणार नाही म्हणून, मग कशी काय आलीस? मला जे वाटतं तेच तुला पण वाटतं का? मग हा दुरावा कशासाठी? हा दुरावा दूर करूयात. मला त्याचं बोलणं ऐकून एक प्रकारचा प्रकारचा नशा चढल्यासारखा झाला होता. मला त्याचं प्रेम जाणवत होतं. त्या क्षणी मी एवढी बुडून गेले होते की त्याने मला पूर्णपणे त्याची बनवली होती. जेव्हा मी त्यातून बाहेर आले तोपर्यंत फार वेळ झाला होता. तेरा दिवसांवर माझं लग्न आहे आणि मी पूर्णपणे समीरची झाले होते. तो म्हणाला, आता तू पूर्णपणे माझी आहेस आणि मी तुझी साथ नाही सोडू शकत, चल माझ्यासोबत. असं म्हणत त्याने माझा हात पकडला आणि मला त्याच्या गाडीत बसून थेट माझ्या घरी घेऊन आला. तो माझ्या घरात आला आणि माझ्या मम्मी पप्पांना बोल बोलू लागला. माझे मम्मी पप्पा आले आणि त्याच्याकडे विचित्र नजरेने बघू लागले.
समीरने त्याचा परिचय सांगितला आणि मग म्हणाला की तुमची मुलगी आणि मी एकरूप झालोय, आता आम्ही वेगळे होऊ शकत नाही. त्याचं ते बोलणं ऐकून माझा चेहरा लाजून लाल झाला. त्याने ही गोष्ट माझ्या मम्मी पप्पांना कशी काय सांगितली? माझे मम्मी पप्पा डोळे मोठे करून माझ्याकडे बघू लागले. माझे पप्पा म्हणाले, माझ्या मुलीचं तर काही दिवसांनी लग्न आहे. हे ऐकताच समीरने त्याच्या खिशातून एक डब्बी काढली. त्यात बघितलं तर कुंकू होतं. त्याने ते कुंकू माझ्या भांगेत भरलं आणि म्हणाला, आतापासून शिवानी माझी बायको आहे. त्याने माझा हात प हातात पकडला आणि मला त्याच्या घरी घेऊन आला. त्यानंतर मग काय सांगू, त्या भूकंपात मी हादरून गेले. रमेशला खूप वाईट वाटलं, कारण आमचं लग्न मोडलं होतं. माझ्या मम्मी पप्पांना तर विश्वासच बसत नव्हता की माझ्यासोबत हे काय झालं. मला पण विश्वास बसत नव्हता की मी एका अनोळखी मुलाच्या एवढ्या जवळ कशी गेली आणि माझं लग्न मोडून त्याच्यासोबत संसार करू लागले होते. पण बहुतेक यालाच प्रेम म्हणतात. कधी कधी प्रेमात आपण एवढे आंधळे होतो की आपल्याला काही समजत नाही. माझ्यासोबत तेच घडलं होतं. तर मित्रांनो, सबस्क्राईब.